नमस्कार, काय नाव आहे आपलं?
मोबीन मोहम्मद पटेल.
अच्छा, काय झाले तुमच्या इथे?
रात्री 3 वाजता वाघाने 5 शेळ्या 2 बोकडे मारले.
अच्छा, किती किती वाघ काय बघितला का तुम्ही? वाघ बघितलाय का?
वाघ बघितलं नाही.
नाही, पाचच्या सुमारास झालेलं आहे.
नाही, रात्री 3 वाजता केलंय ते हल्ला.
अधिकारी येऊन गेले का?
अधिकारी आत्ता आले जस्ट, काही काही येत आहे.
तुम्हाला फोन काही स्थानिक पुढाऱ्यांनी वगैरे फोन करून अधिकारी बोलवलेत का?
हो, बोलवले. वल्लभ सर आले. वल्लभ सरांनी सगळ्यांना हालचाल केली फोन करून.
अच्छा, अधिकारी आता पोच झालेत का?
अधिकारी आलेत, काही येत आहेत.
आणि पंचनामा झाला तुमच्या शेळ्यांचा?
नाही, पंचनामा आता सुरू करणार.
किती शेळ्या आहेत तुमच्या सगळ्या?
5 शेळ्या आणि 2 बोकडे बकरीचे.
अच्छा.
आज राजुरी गावातील तागडामाळ्यामध्ये राहणाऱ्या शाहनवाज यांच्या गोठ्यामध्ये पहाटेच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून त्यांची 7 शेळ्या म्हणजे 5 शेळ्या आणि 2 बोकड या ठिकाणी मारलेले आहेत. आपण नेहमी पाहतो की राजुरी गाव हा बिबट्या प्रवण क्षेत्रामधला एक प्रमुख गाव आहे. राजुरी गावामध्ये आज फार मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या आहे आणि आज हा गरीब शेतकरी याच्या ह्या ज्या 5 शेळ्या होत्या त्या गाभण शेळ्या होत्या सगळ्या, शिवाय 2 बोकडे होते ते त्यांनी खास ईदसाठी त्या ठिकाणी तयार केलेले होते आणि शेतकऱ्याचा पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. 100% त्याचा व्यवसाय जो हा शेळी पालनाचा होता तो आज या ठिकाणी संपलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी कंपाऊंड केलेला आहे. जवळपास 12-13 फुटावरून बिबट्याने उडी मारून ह्या शेळ्या त्या ठिकाणी मारलेल्या आहेत. अशा पद्धतीने संरक्षण करून सुद्धा जर बिबट्यांचे हल्ले होत असतील तर सामान्य गरीब शेतकरी काय करणार? राजुरीमध्ये ही खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. दर 2-3 दिवसाला कुठल्या तरी कालवडीवरती हल्ला होतोय, गोऱ्यावरती हल्ला होतोय, शेळ्यांवरती हल्ला होतोय, माणसांवरती हल्ला होतोय. तर फॉरेस्ट विभागाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात उपाययोजना राजुरीच्या बाबतीमध्ये केल्या पाहिजेत. यापूर्वी सुद्धा राजुरीमध्ये असे खूप वेळा प्रसंग घडलेले आहेत. आज एखादा सामान्य शेतकरी त्याचं जर 2-3 लाख रुपयाचं नुकसान झालं तर तो 100% आयुष्यामध्ये त्याचा परत दुसरा व्यवसाय काही करू शकत नाही आणि त्यामुळे त्याला जास्तीत जास्त आणि चांगली नुकसान भरपाई मिळावी जेणेकरून किमान परत त्याला त्याचा व्यवसाय पुनर्जीवित करता येईल यासाठी फॉरेस्ट विभागाने काळजी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन आम्ही सगळ्या राजूरकरांच्या वतीने त्यांना करतो. आणि या ठिकाणी पिंजरा लाव्यात, इतर उपाययोजना कराव्यात. आज जवळपास राजुरी सारख्या गावामध्ये 30-40च्या घरामध्ये बिबटे असतील राजुरीचा पूर्ण जर विचार केला तर याच्यावरती पण कठोर कारवाई बिबट्याच्या बाबतीमध्ये काहीतरी कॉन्क्रीट कारवाई त्या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घेऊन फॉरेस्ट विभागाने येणाऱ्या काळामध्ये केली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची त्यांना विनंती आहे.
पण गेलं चांगलं.